नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या विहिरीवरील बोरवरील सोलर पंप हा जर बिघडला असेल तर यामध्ये ऑनलाईन तक्रार करता येते. ही तक्रार घर बसल्या आपण 2 मिनिटांमध्ये मोबाईलमध्ये करू शकतो. ही तक्रार मोबाईलमध्ये कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या. गुगल या पेजवर आल्यावर सर्च ऑप्शनमध्ये www.mahadiscom.in solar he site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या प्रकारचे पेज ओपन या ठिकाणी होईल. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला उजव्या बाजूला वरच्या साईडला या ठिकाणी भाषा या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. या ठिकाणी त्यावरती क्लिक करून आपली मराठी भाषा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. भाषा निवडल्यानंतर या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना यावरती काही सूचना या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये तक्रार निवारण यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तक्रार निवारण यामध्ये तक्रार नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. लाभार्थी क्रमांक किंवा मोबाईल क्रमांकानुसार शोधा. यामध्ये प्रथम तुमचा लाभार्थी क्रमांक तुम्हाला जर माहीत असेल तर त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही खालच्या बॉक्समध्ये तुमचा लाभार्थी क्रमांक या ठिकाणी टाकू शकता. जर तुम्हाला लाभार्थी क्रमांक माहीत असेल तर तुमचा मोबाईल नंबर, लिंक असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून सर्च या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुढे जाऊ शकता. आणि तुम्हाला या दोन्ही गोष्टी माहीत नसेल तर लाभार्थी गावाची माहिती आणि नावानुसार शोधा यावरती खाली तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तालुका, त्यानंतर तुमचे गाव आणि त्यानंतर लाभार्थीचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे आणि सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी या ठिकाणी लाभार्थी मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकणार आहे. लिंक असलेला मोबाईल नंबर खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि या ठिकाणी सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी लाभार्थीचा क्रमांक, जिल्हा, लाभार्थीचे नाव, भ्रमणध्वनी क्रमांक, पुरवठ्याचे नाव, त्यानंतर अर्जाची स्थिती, या समोर पंप बसवलेला आहे असा ऑप्शन या ठिकाणी असायला हवा. त्यानंतर तक्रार प्रकार, तक्रार प्रकार या समोरील रकान्यामध्ये आपल्याला क्लिक करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी काही ऑप्शन या ठिकाणी आहे. पंप काम करत नाही, सौर पॅनल खराब झालेले आहे, सौर यंत्रणा काम करत नाही, सौर पंप पॅनलची चोरी झालेली आहे, कमी पाण्याचा प्रवाह किंवा दाब कमी झालेला आहे. यापैकी जी तक्रार तुम्हाला नोंदवायची आहे त्या समोरील गोल रकान्यामध्ये या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली तक्रार संक्षिप्त वर्णन समोरील रकान्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात टाकायचे आहे. त्यानंतर खाली तक्रार नोंदवा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तक्रार नोंदवा यावरती क्लिक केल्यानंतर एक नंबर या ठिकाणी जनरेट होईल. तो नंबर या ठिकाणी आपल्याला नोट डाऊन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या अर्जाच्या स्थिती तपासण्याकरता सर्वात वरती तक्रार निवारण यावरती क्लिक करा. तक्रार निवारण यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तक्रारीच्या स्थितीचा मागोवा घ्या यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी जो नंबर आपण या ठिकाणी नोट डाऊन करून घेतलेला आहे तो नंबर या ठिकाणी दिलेल्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि शोधा यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या अर्जाची स्थिती या ठिकाणी दाखवण्यात येईल. या ठिकाणी अर्जाची स्थिती या ठिकाणी चेक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण विहिरीवरील बोरवरील बसवलेला सोलर पंप बिघडला असल्यास त्याची तक्रार कशी नोंदवायची या संबंधित माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.